नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहेत मोदक, उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारं साहित्य हे पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या आणि नारळ घेतला आहे एक खोवून आणि हे गूळ घेतला आहे आणि हा काजू घेतला आहे छोटे तुकडे करून, हे इलायची घेतले चार पाच, खसखस घेतला आहे आणि जायफळ आणि हे पाणी घेतलं आहे उकड काढण्यासाठी. तुम्ही दूध आणि पाणी पण घेऊ शकतात, पण मला त्याच्यामध्ये त्या थापट्या पण बनवायच्यात ना, म्हणून मी पाणीच घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे विरघळून घेतलेलं तूप आहे ते घालूया थोडंसं. आता आपण ह्याच्यामध्ये हे खसखस आहे ते घालूया. खसखस चांगलं तडतडलं की आपण ह्याच्यामध्ये हा एक नारळ घेतलेला आहे खोवून, तो घालूया. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आता हे लाल होईपर्यंत थोडं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण हे गूळ घालूया. आता हे गूळ ह्याच्यामध्ये व्यवस्थित विरघळ किसलं विरघळून घ्यायचं. आता आपण हे व्यवस्थित गूळ आणि नारळ विरघळून, आता आपलं नारळ आणि गूळ व्यवस्थित विरघळून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे काजू घेतलेत छोटे छोटे तुकडे करून ते घालूयात आणि ही वेलची घेतले. वेलची ही पाटावर हे करून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित त्याचे तुकडे हे होतात, नाहीतर वेलचीची पूड घातली तरी होते. आता आपलं हे सारण बनवून तयार आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये टोपामध्ये एक ग्लास पीठ आहे तेवढं आपण पाणी घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया. तुम्ही दूध आणि पाणी, अर्ध दूध अर्ध पाणी पण घेऊ शकतात, पण आमच्याकडे थापट्या थापट्या बोलतात पिठाच्या, वालाच्या भाजीबरोबर छान लागतात, त्या करायच्या आहेत म्हणून मी पाणीच घेतलं आहे. आता याला चांगला उकळा उकळ घ्यायचा, खळखळून उकळ घ्यायचा. आता या पाण्याला चांगला उकळ आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे पीठ घालूया. साईडला साईडला हो. याला असं सा व्यवस्थित पूर्ण ढवळून घ्यायचं, व्यवस्थित उकळ काढून घ्यायची. व्यवस्थित हे झालेलं आहे. आता गॅस लो ठेवून एकदम याला पाच मिनिट तीन मिनटं वाफ घेऊ काढून घेऊया. आता आपले तीन चार मिनटं झालेले आहे. आता आपण हे पीठ काढून घेऊया मळायला. पीठ आता आपण मळून घेऊया. आता थोडंसं तेल घ्यायचं आणि तेल घेऊन परत व्यवस्थित मळून घ्यायचं. असं व्यवस्थित मळून मळून घ्यायचं पीठ.
ठीक आहे ना, मग तुझ्या कामामध्ये मी मुरता घालायला आलेलेच नाहीये. मला तुला फक्त एवढंच विचारायचंय की समथिंग बॉदरिंग you?
आपलं पीठ असं चिकट असला पाहिजे
एवढा कशाला रुडली वागतोयस माझ्याशी?
तर मोदक छान येतात.
लग्न होणार आहे. मग काय करू मी? काय करू?
हे बघा, आपले मोदक तयार आहेत. एवढे मोदक बनवून झालेले आहेत आणि या थापट्या बनवलेल्या आहेत. या वालाच्या भाजीबरोबर छान लागतात म्हणून थापट्या बनवल्या आहेत आणि हे मोदक बनवले. आता आपण हे स्टीमरमध्ये स्टीम करूया. दहा मिनटं हे स्टीमरमध्ये स्टीम करायला ठेवू.
हम्म.
हे स्टीमरमध्ये आपण लो टू मीडियम गॅसवर मीडियम गॅसवर ठेवलेले आहेत. हे दहा ते बारा मिनटं चांगली वाफ काढून स्टीम करून घेऊया. हे बघा, आपले मोदक तयार झालेले आहेत. मस्त उकड काढून घेतलेले आहे. आता तुम्हाला पण असे मी केले तसे आवडले असतील तर तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झालेत ते. आणि मला लाईक हे करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा.